मनपा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आगामी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. तब्बल सात ते आठ वर्षानंतर मनपा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. शहरातील एस आर पी कॅम्प, वडाळी, महादेवखोरी, मंगलधाम या नऊ नंबरच्या प्रभागातील विकास कामांना गती देण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी केला आहे. या प्रभागात काँग्रेस पक्षाने उमेदवार म्हणून सर्वसाधारण महिला गटातून पुष्पाताई सुरेश गुहे यांना उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी प्रभागात प्रचाराचा धडाका लावला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये त्या सक्षम नेतृत्व मानल्या जात आहेत. मंगळवारी सकाळी वडाळी एस आर पी एफ camp येथील गजानन मंदिरमधून प्रचार रॅलीचा नारळ फोडला. या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. गगलाणी नगर, व्यंकटेश कॉलनी या भागात सदर रॅली काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. काँग्रेसच्या उमेदवारांना या भागातून पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे.
प्रचंड बहुमताने विजयी करा. यांचे निवडणूक चिन्ह आहे पंजा, पंजा.